सार्थ श्री ज्ञानेश्वरी अध्याय अठरावा ओवी पाचशे पंच्याण्णव ते सहाशे नऊ. तरी घरी माता पितरा धड बोली नाही संसारा हेर विश्वभरी आदरा मूर्खु जैसा. का तुळशीची या झाडा दुरुनी न धापे शिंतोडा द्राक्षीची या तरी बुडा दुधची लाविजे. तैसी नित्य नैमित्तिके कर्मे जिये आवश्यके यांचे विषयी न शके बैसला उठू. एरा काम्याचे नितरी नावे देह सर्वस्वाघवे वेचिताही न मनवे बहु ऐसे. अगा देवडी वाढिलाहिजे तेथ मोल देता न धाईजे पेरिता पुरे न म्हणिजे बीज जेवी. का परिसू आलिया हाती लोहा लागी सर्व संपत्ती वेचिताये उन्नती साधकू जैसा. तैसी फळे देखोनी पुढे काम्य कर्मे दुवाडे करी परी ते थोकडे केलेही मानी. तेणे फळ कामुके यथाविधी नेटके काम्य किजे जितुके क्रिया जात. आणि तयाही केलियाचे तोंडी लावी दौंडीचे कर्मी या नाव पाटाचे वाणे सारी. तैसा भरे कर्माहंकारू मग पिता अथवा गुरु ते न मनी काळज्वरू औषध जैसे. तैसे निसाहंकारे फलाभिलाषे नरे किजे गा आदरे जे जे काही. परी तेही करणे बहुअसा वळघोनी करी सायासा जीवनोपाओ का जैसा कोल्हाटियांचा. एका कणा लागी न उंदीरू आसका उपसे डोंगरू का शेवाळोद्देशे दरदुरू समुद्रू डहुळी. पै भीके परते न लाहे तरी गारुडी सापू आहे काय किजे शिणूची होये गोडू एका. हे असो परमाणुचे निलाभे पाताळ लंघिती ओळंबे तैसे स्वर्ग सुखलोभे विचंबणे जे.
ते काम्यकर्म सक्लेश जाणावेथ राजस. आता चिन्ह परिस तामसांचे. श्रीराम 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 श्रीराम.